श्री संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये नागरिकांचे मोबाईल व महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून चोरी करणाऱ्या आंतरराजकीय व परजिल्ह्यातील टोळीला गुन्हे शाखेकडून केले जेरबंद. श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा सन 2025 मध्ये वारकरी व नागरिकांच्या दर्शनकरिता मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. दर्शनाच्या दरम्यान नागरिकांचे मोबाईल चोरीचे व चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडत असतात. सदर गुन्ह्याचा प्रतिबंध होण्याकरिता माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पुणे शहर यांनी गुन्हे शाखा युनिट 5 व युनिट 6 कडील पुणे शहर अधिकारी व पोलीस अंमलदार यांची नेमणूक केली होती. त्याबाबत वरिष्ठांनी योग्य त्या सूचना दिल्या होत्या. सूचनांच्या अनुषंगाने गुन्हा शाखा युनिट 5 व युनिट 6 कडील पथकाने पोलीस निरीक्षक वहीद पठाण हे त्यांचे स्टाफसह गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार नितीन मुंडे, कानिफनाथ कारखाले यांनी मिळालेल्या बातमीवरून अभिलेखवरून महिला आरोपी नामे चांदणी शक्ती कांबळे, वय वर्ष 32, राहणार मौलनी शाळेजवळ, गांधीनगर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. रीटा उर्फ गंगा रामदेव कांबळे, वय वर्ष 35, राहणार अंबिका कॉलनी, चंद्रमा देवीनगर, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. बबिता सूरज उपाध्ये, वय वर्ष 56, राहणार चंद्रमा देवीनगर, उदगीर. पूजा धीरज कांबळे, वय वर्ष 35, राहणार जिल्हा लातूर. गणेश विलास जाधव, वय वर्ष 30, राहणार भूषण नगर, झोपडपट्टी, अण्णासाहेब पाटील शाळेजवळ, सोलापूर यांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्य तपास करीत त्यांच्या ताब्यातून सोन्याचे मिनी गंठण व सोन्याचे मंगळसूत्र असा एकूण 19,81,310 रुपयांचा मुद्देमाल, 22.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले असून त्यांच्याकडून हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 597/2025, भारतीय न्याय संहिता कलम 304(2) व 2, लोणी काळभोर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 285/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303(2) हे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. तसेच पालखी सोहळ्याच्या दरम्यान आरोपी नामे अरबाज नौशाद शेख, वय वर्ष 19, राहणार महाराजपूर, ठाणा तलजारी, जिल्हा साहेबगंज, झारखंड व एक विधी संघर्षित बालकास वय 17 वर्ष यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्वक तपास करून त्यांच्या ताब्यातून 4,50,000 रुपयांच्या किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे एकूण 14 मोबाईल हँडसेट जप्त करून ताब्यात घेतलेले आहेत. असा एकूण त्यांच्याकडून हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 595/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303, हडपसर गुन्हा रजिस्टर नंबर 596/2005, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2), वानवडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 277/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303 असा एकूण 3 मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत. उर्वरित मोबाईलच्या मूळ मालकांचा व सोन्याच्या दागिन्यांच्या मूळ मालकांचे पोलीस शोध घेत आहेत. अशा प्रकारे गुन्हा शाखा पथकाकडून सोन्याचे दागिने व मोबाईल हँडसेट असा एकूण 23,91,130 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पालखी सोहळा दरम्यान ज्या नागरिकांचे मोबाईल हँडसेट किंवा ज्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरीस गेलेले आहेत, त्यांनी हडपसर पोलीस स्टेशन व वानवडी पोलीस स्टेशन येथे संपर्क साधण्याबाबत पोलिसांकडून आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच दिनांक 20/6/2025 रोजी विश्रांतवाडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हा शाखेने एकूण 25 संशयितांना ताब्यात घेऊन त्यापैकी 14 संशयितवर भारतीय न्यायसंहिता 128 प्रमाणे कारवाई केली असून उर्वरित 7 विधी संघर्षित बालक असल्याने त्यांना संबंधित पोलीस स्टेशन यांनी त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय अप्पर पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार, माननीय पोलीस सह आयुक्त पुणे शहर श्री रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हा पुणे शहर श्री पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हा पुणे शहर निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हा 2 राजेंद्र मुळीक यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे युनिट 5 व युनिट 6 कडील गुन्हा शाखा पुणे शहर पोलीस निरीक्षक वहीद पठाण, पोलीस निरीक्षक संजय पतंगे, सहपोलीस निरीक्षक मदन कमळे, तसेच पोलीस अंमलदार राजेश शेख, नितीन मुंडे, कानिफनाथ कारघिले, प्रताप गायकवाड, विनीत चिवले, पल्लवी मोरे, स्वाती तुपे, बाळासाहेब सकटे, अकबर शेख, शेखर काटे, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, कीर्ती मांदळे, प्रतीक्षा पानसरे, निलेश साळवे, सुहास डोंगरे, वैशाली इंगळे, ज्योती मुलका, वैशाली खेळकर, सारंग दळे, निर्णय लांडे व जावेद शेख यांनी पथकाने केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.